नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय मोठी गुड न्यूज, मोठी बातमी आहे. पुढे बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आता मकर संक्रांतीपूर्वी हप्ता मिळणार होता, परंतु आता त्या संदर्भात मोठी अपडेट आलेली आहे. ती व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता, लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या आनंदावर हप्त्याला ब्रेक मिळणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेविषयी मोठी अपडेट समोर आलेली आहे. मकर संक्रांत जवळ आल्याने तीन हजार रुपयाचा जो तुमचा हप्ता आहे तो जमा होण्याची शक्यता आहे आणि असताना आता आनंदावर आलेली आहे. बघा, संक्रांत आलेली आहे आणि हप्त्याला ब्रेक लागण्याची शक्यता आलेली आहे. ती मोठी अपडेट काय आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता, इथं लाडकी बहीण योजनेविषयी मोठी अपडेट समोर येत आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यात चौदा आणि पंधरा जानेवारीला येणारे तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. बघा, पण यात आता महापालिका निवडणुका गुरुवारी मतदान असल्याने या हप्त्याला काँग्रेस पक्षाने बघा आक्षेप घेतलेले आहेत. महिला व मतदारांना प्रभावित करण्यासाठीच मकर संक्रांतीनिमित्त करून हा हप्ता वितरित करण्याचा सरकारचा जो डाव आहे तो समोर येत आहे, काँग्रेसने घेतलेला आहे. बघा, याविषयी आता आक्षेप घेणारे पत्रही राज्य सरकारने आयोगाला पाठवले आहे. आता हप्त्याला ब्रेक लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, तसेच पुढे बघू शकता लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा आणि जानेवारी महिन्याचा दोन्ही महिन्याचे पैसे एकदाच देणार असल्याची बातमी सूत्रांनी दिली होती. त्यानुसार आता चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांत आहे आणि मोठ्या सणाचे निमित्त औचित्य साधून करण्यात आलेले होते. पण आता चौदा जानेवारी राज्यातील महिलांसाठी मतदान होणार आहे. सध्या आचारसंहिता असल्याने लोकनियुक्त करणारे निर्णय घेण्यात येणार नाही असा आक्षेप काँग्रेसने घेतलेला आहे आणि मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा समोर आलेला आहे. बघा, यात आता महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा निधी वितरित करण्यात यावा अशी मागणी काँग्रेस सरकारने याविषयीचे पत्र आयोगाला दिलेले आहे. बघा, पुढे बघू शकता, लाडक्या बहिणींना राजकारण पेटलेलं आहे. बघा, तर काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. तर काँग्रेसने हे पत्र पाठवताच भाजप भाजपने त्यावर टीका केली आहे. काँग्रेस लाडकी बहीण योजनेचा द्वेष करत असल्याचा आरोप महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेला आहे. या योजनेविषयीचा काँग्रेसचा राग वारंवार उफाळून आल्याचा आरोप बावनकुळे यांनी केलेला आहे. महायुती सरकारने जेव्हा ही योजना आणली तेव्हा योजनेविरोधात काँग्रेसचेच पदाधिकारी नागपूर हायकोर्टात गेल्याची आठवणही त्यांनी करून दिली होती. तर मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेतृत्वाखालील महायुती सरकारचा लाडक्या बहिणींना बँक खात्यात संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा करत आहेत ही बातमी समोर दिली आहे. परंतु तिथं पुढे बघू शकता की तर दुसरीकडे लाडकी बहीण योजना हप्त्याला विरोध नाही तर निव निवडणुकीत तोंडावर आला आणि महिलांना प्रभावित करण्यासाठी हा प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. बघा, महापालिका निवडणुकीनंतर हा हप्ता देण्याची मागणी केली जात आहे. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या तोंडावर महिला मतदारांना प्रभावित करण्याचा हा प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही काँग्रेसने केलेला आहे. महापालिका निवडणुकीनंतर हा हप्ता देण्याची मागणी केली जात आहे. तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना ताईंना एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत. तर बघा, लाडक्या बहिणीने तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवीन काही ना काही नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली ज्या सर्व लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर जास्तीत जास्त लाडक्या ताईंना एकच विनंती असते की व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.